जय.
नमः श्री सीतारामचंद्राय नमः. अर परिग गाळी व लोहनित्त पूर्ण बंदिया रत्न किंत पंच निरोपिया लकलकीत साधू साधू रचित नाम नरमंश्या.
हा म्हणले ते असणार परिघ नावाचं जे असलं होतं ते म्हणले विजासारखं धगधग होतं. असणारा निकुंभ होता म्हणले ते असणारा मांस भक्षण करणारा असा निकुंभ दैत्या होता म्हणले.
निकुंबे परिग घेऊन करी भोंडोनी चक्रकारी आणि त्या हनुमंताच्या उरावरी सत सहस्री बंगला.
हा ज्या वेळेस हनुमानजीकडे पाहिलं, हनुमानजी बोलले त्यावेळेस करकरा दात खाल्ले असणार परिघ नावाचं शस्त्र असणार गरगरा भिरकावलं आणि हनुमानजीच्या दिशेनं सोडलं.
वज्रदेही कपी बळकट लागता परिग झाला पिट निकुंभ करी कटकट मने फट फट हनुमंत.
हा ज्या वेळेस काय झालं म्हणले असणारा परिघ नावाचं शस्त्र कोणी सोडलं निकुंभानं हनुमानजीच्या शरीरावर आदळलं. आणि कारण का हनुमानजी वज्रदेही होते त्याच्यामुळं असणाऱ्या त्या परिघ नावाच्या शस्त्राचं पीठ झालं म्हणले.
तुझ्या अंगी पोचट बळ घावा हानी ती तो पोकळ परिग जैसा रडत सरळ गेला तत्काळ मोडोनी.
हा त्यावेळेस विस्मय करू लागला निकुंभ नावाचा दैत्य म्हणले शस्त्राचा आघात हनुमानजीला लागला, परंतु म्हणले फुलासारखं म्हणले शस्त्र निष्फळ झालं. अशा प्रकारचा निकुंभ मनामध्ये विचार करू लागलेला आहे.
तिकट मागे पोचट तैसे तुझे बोल फळकट व्यर्थ संग्रामी करशी कष्टाजी तू स्पष्ट मरशील.
त्यावेळेस बोलू लागले म्हणले तू परिघ नावाचं शस्त्र मारलं सण फुकट गेलं म्हणले, वालगाना केलेली सुद्धा फुकट गेली असे असणारे बोलू लागलेले आहे.
कंपन येची आदर धारा कास कापे ना थर थरा तेवी मज हनुमंत वीरा नाही बेदरा परिगाचा.
त्यावेळेस असणारा तो दैत्य कंपन म्हणले थरथर कापू लागलेला आहे. अशा असणारी त्यांची म्हणले फजिती झालेली आहे असे नाथ महाराज सांगू लागले.
गज हानिता फुलेशी तैसा परिग हनुमंतासी नाही अमूर्चन कासा विशिरणा भीमलेसी गरजत.
ज्या वेळेस परिघ नावाचं शस्त्र हनुमानजीच्या अंगावर सोडलं म्हणले फुकट वाया गेलं आणि असणारा म्हणले फुलासारखं कसल्याच कसल्याच प्रकारची बाधा म्हणले हनुमानजीला झाली नाही. अशा प्रकारचा विस्मय करू लागले
चला पुढील वाचक हरिभाऊ महाराज नायकवाडे आणि सूचक कुरवडे मावा
जीवी गंगनिया अल्पका पांत तेवी परिग खंडे सम
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
कुरवडे बाबा चला.
उडोनिया पडला दगदगीत लकलकीत दरेवरी. 23 आहे मालक, 23.
23, 23, 22.
22 घ्या, 22.